अमरावती जिल्ह्यात यंदाची 10वी आणि 12वीच्या परीक्षा पूर्णतः कॉपीमुक्त घेण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी सर्व संस्था, केंद्र प्रमुख आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन स्पष्ट शब्दात सूचना दिल्या आहेत. 10वीची परीक्षा जिल्ह्यातील 187 केंद्रांवर होणार असून यामध्ये 38,531 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. यातील 34 परीक्षा केंद्रे उपद्रवी म्हणून घोषित करण्यात आली असून या ठिकाणी अतिरिक्त दक्षता घेतली जाणार आहे. तर 12वीची परीक्षा 137 केंद्रांवर होणार असून 35,934 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. महानगरपालिका हद्दीतील 4 परीक्षा केंद्रे संवेदनशील म्हणून ओळखली गेली आहेत. परीक्षा काळात कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी विभागीय महामंडळाकडून विशेष भरारी पथक तयार करण्यात आले असून अचानक तपासण्या केल्या जाणार आहेत. तसेच जिल्ह्यातील 85 परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असून सतत नजरा ठेवल्या जाणार आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी 12वी फेल ह्या हिंदी चित्रपटातील एका प्रसंगाची आठवण करून दिली. चुकीच्या मार्गाने यश मिळविण्याचा प्रयत्न केल्यास विद्यार्थ्याचे भवितव्य धोक्यात येऊ शकते असा ठाम संदेश त्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे परीक्षा घ्याव्यात, पालकांनी सहकार्य करावे आणि संस्था चालकांनी कोणतीही तडजोड करू नये असे स्पष्ट निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत.
आज आपण जे महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाच्या आदेशान्वये आपण जो कॉपीमुक्तीचा पॅटर्न हा 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये राबवतो आहे, या संदर्भातली आज आम्ही इथे एक बैठक घेतली, ज्यामध्ये जिल्ह्यातील सर्व संस्थाचालक की ज्यांच्या ज्यांच्या शैक्षणिक प्रिमायसेसमध्ये ह्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा होऊ घातलेल्या आहेत, या सर्वांशी आम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने संवाद साधला व त्यानंतर आज इथे आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातूनही आपण या 10वी आणि 12वीच्या परीक्षांचं जे नियोजन जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. या 25-26 या वर्षामधली जी आपली 12वीची जी परीक्षा आहे ती या येत्या 10 फेब्रुवारीला सुरू होणार आहे आणि 10वीची परीक्षा ही 20 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. यामध्ये 10वीची परीक्षा ही एकूण 187 केंद्रांवर आहे, ज्यामध्ये 38,531 विद्यार्थी त्यामध्ये प्रविष्टित आहेत. यामध्ये 12वीचा जर आपण विचार केला तर 137 केंद्रांवर ही परीक्षा आहे आणि 35,934 विद्यार्थी हे परीक्षेला सामोरे जाणार आहेत 12वीसाठी. 10वीचा जर विचार केला तर एकूण उपद्रवी केंद्र ज्यामध्ये आपण मागील काही वर्षांमध्ये काही अनुचित प्रकार घडलेले असतील असे जे केंद्र आपण आयडेंटिफाय केलेले आहेत ते 10वीचे परीक्षेसाठी 34 आहेत आणि 12वीच्या परीक्षेसाठी त्या उपद्रवी किंवा संवेदनशील केंद्रांची संख्या ही 43 आहे. आपल्या सर्वांना मी हे सांगू इच्छितो की एकंदरीत जे काही आपण परीक्षा केंद्र आयोजित केलेले आहेत किंवा परीक्षा केंद्रांची निवड केलेली आहे तिथे CCTV कॅमेऱ्याची उपलब्धताही आपण त्यामध्ये पाहिलेली आहे आणि ज्या ठिकाणी काही आताही CCTV कॅमेरे उपलब्ध नाहीत ते येत्या 4-5 दिवसामध्ये संस्थांना आपण आदेशित केलेलं आहे की सर्वांनी हे CCTV कॅमेरे उपलब्ध करून घ्यावे, जेणेकरून एक प्रकारचा जो डिजिटल वॉच जो या पूर्ण परीक्षेवर राहणं अपेक्षित आहे तो आपल्याला त्यामध्ये ठेवता येईल. यामध्ये आपण एक सर्व संस्थाचालकांना ऑनबोर्ड घेण्याचं किंवा त्यांना मीटिंग घेण्याचा मेन उद्देश हा होता की जिल्हा प्रशासनाने किंवा आपण सर्वांनी आपला रोल तर निभावतोच, जोपर्यंत संस्थाचालकसुद्धा ह्या बाबीला मनावर घेणार नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये म्हणावं तसं यश हे मिळत नाही. त्यामुळे संस्थाचालकांनासुद्धा आपण ऑनबोर्ड घेतलेलं आहे, त्यांना त्यांची जी <clears throat> जबाबदारी आहे परीक्षेची त्याच्याबद्दल जाणीव करून दिलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे की आपण एक 5 लोकांची कमिटी प्रत्येक सेंटरवर नेमतो आहे आणि त्या 5 लोकांनी ही जबाबदारीने याची निश्चिती करून द्यावी की त्या सेंटर जेव्हा आपण परीक्षेसाठी हँडओव्हर करतो आहे तर कुठल्याही प्रकारचा तिथे एक प्रकारचं मायक्रो नोट्स, गाईड किंवा इतरही काही जे वस्तू आहेत त्या तिथे नसल्या पाहिजे. इव्हन आता आपल्या पत्रकार बांधवांनी सांगितलं की काही ठिकाणी वॉशरूमचा पण उपयोग हा त्या ठिकाणी टॉयलेटचा उपयोग हे नोट्स किंवा हे ठेवण्यासाठी केला जातो. तर ह्यासुद्धा बाबी अतिशय छोट्या छोट्या वाटतात, पण यासुद्धा नीट तपासून त्यांनी आपल्याला द्याव्या ह्याच्यासाठी 5 जणांची कमिटी आपण प्रत्येक केंद्रावर करतो आहे.